Welcome to Marathi Style Corner and Vlogs.
आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये हिंदू धर्मामध्ये एकंदरीत 16 संस्कार सांगितलेले आहेत आणि त्या 16 संस्कारांपैकी एक अतिशय महत्त्वाचा संस्कार म्हणजेच उपनयन संस्कार. या संस्काराची अनेक नावे आहेत, जसे की मुंज, व्रतबंध, उपनयन किंवा मौजीबंधन. हा संस्कार काय असतो आणि यामध्ये काय काय विधी असतात हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. उप म्हणजे जवळ आणि नयन म्हणजे नेणे, म्हणजेच मुलाला घरापासून दूर विद्यार्जनासाठी गुरुच्या जवळ नेणे किंवा मुलाला उपासनेच्या जवळ नेणे आणि त्याजवळ न्यायची क्रिया ज्या संस्कारांनी घडते त्या संस्काराला उपनयन संस्कार असे म्हणतात. पूर्वीच्या काळी हा विधी अतिशय साध्या पद्धतीने केला जात असे, परंतु अलीकडील काळात हा विधी अगदी सोहळ्यासारखा पार पाडला जातो. पूर्वी मुलाला शिक्षणासाठी घरापासून दूर जावे लागत असे, परंतु आता मुलांना घरापासून दूर जाण्याची गरज लागत नाही. पण तरीही हिंदू धर्मामधील हा संस्कार वयाच्या 8व्या वर्षी मुलावर होणे अत्यंत महत्त्वाचे असते आणि म्हणूनच हा विधी केला जातो. पूर्वी ब्राह्मण मुलांची मुंज वयाच्या 8व्या वर्षी होत असे आणि त्यानंतर मुलं 12 वर्षांसाठी गुरुगृही अध्ययनासाठी जात असत. समर्थ रामदास स्वामी आपल्या दासबोधामध्ये म्हणतात, ब्राह्मणाची ती दीक्षा मागितली पाहिजे भिक्षा, ओम भवतिया भिक्षा रक्षिले पाहिजे. हल्ली या संस्काराला सोहळ्याचं रूप दिलं जातं. आपल्या जवळच्या आप्तेष्टांना बोलवून अगदी लग्न सोहळ्याप्रमाणे हा उपनयन संस्कार पार पाडला जातो. यामध्ये रुखवत देखील ठेवण्यात येते. मुलाची मुंज 8व्या वर्षी करतात, कारण वयाच्या 8व्या वर्षी मुंज केल्याने मुलाला विद्या, धन, कांती प्राप्त होते, म्हणून उपनयनाला 8व्या वर्षाचं खूप महत्त्व आहे. आपल्या वैदिक हिंदूतील 16 संस्कारांपैकी 10वा संस्कार म्हणजे उपनयन संस्कार.
म्हणजेच जन्मजात असणारे विकार, दुर्गुण दूर करून अधिक सुदृढ व निर्दोष व्यक्तिमत्व घडविण्यासाठी केलेला प्रयत्नपूर्वक विधी. सर्वसाधारणपणे वयाच्या 5व्या वर्षापासून ते 8व्या वर्षापर्यंतचा कालावधी उपनयन संस्कारासाठी योग्य मानला जातो, कारण कोवळ्या मनात संस्काराने स्मृती तयार होते व कायम टिकून राहते. यातील पहिला विधी म्हणजे बटूचे केस कापून घेरा आणि शेंडी ठेवणे म्हणजे चौलकर्म. केसाच्या मुळाशी असलेले सर्व दोष जावेत व डोक्याच्या मध्यभागी असलेल्या बुद्धीचे रक्षण व्हावे यासाठी हा विधी केला जातो. आणि त्यानंतर बटूला अभ्यंग स्नान घालून सोवळं उपरणे या बटुवेशात मुंज मुलगा तयार होतो तो मातृभोजनासाठी. येई बाळा लवकरी माय पाहे वाट, मातृभोजनाचा केला बघ किती थाट. व्रतबंध संस्कारात मातृभोजनाला विशेष महत्त्व आहे. आज आईच्या पानात आईच्या हातून शेवटचं जेवायचं. यानंतर ज्ञानप्राप्तीसाठी तयार झालेल्या बटूला अनेक नियम पाळावे लागतात. उष्ट अन्नवर्ज म्हणजेच उष्ट्या अन्नामुळे बुद्धिभ्रष्ट होते, म्हणून बटूने शुद्ध सात्विक अन्न घ्यावे, परान्न टाळावे हा यामागचा हेतू असतो. पूर्वी बटूला ज्ञानप्राप्तीसाठी गुरुगृही पाठवलं जायचं आणि त्यामुळे आईच्या हातचं शेवटचं जेवण करायचं म्हणून हे मातृभोजन केलं जात असे. त्यानंतर 12 वर्षांसाठी बटू विद्यार्जनासाठी गुरुगृही म्हणजेच आश्रमात जात असे. मातृभोजनानंतर बटूची घोड्यावरून छान मिरवणूक काढली जाते. हनुमंतांचे दर्शन घेण्यासाठी बटूला हनुमान मंदिरात आणले जाते. म्हणजेच इथून पुढे मुंज मुलगा अध्ययन होईपर्यंत ब्रह्मचारी असतो आणि हनुमंतांचे आशीर्वाद घेऊन पुढच्या विधीला सुरुवात करतात.
यानंतर मंगलाष्टकांमध्ये सर्वांचे मंत्राक्षतायुक्त आशीर्वाद बटूला दिले जातात.
सावधान. शिवतनयवरिष्ठं सर्वकल्याण मुहूर्त श्री गणेशं नमो. ओम शुभं भवतु. सावधान. आदि विद्यालोको जो स्मरे गोपी मध्ये हेंगडा कृष्ण उभा ऐसा त्यारी आया देव वागडो ब्रह्मचारी कुर्यात मंगलम. सावधान. यं मारुता तुन्वन्ति वेस्तवे वेदे सुरासुरगणा देवाय तस्मै नमः.
द्विजवर्याचा हाच संस्कार मोठा, व्रतबंधनाचा सोहळा मुख्य भारी, शोभे कैसा बाला ब्रह्मचारी बटवाचारी कुर्यात् मंगलम शुभं भवतु. सावधान.
या विधीमध्ये बटूला आपल्या पित्याच्याच गळ्यात हार घालावा लागतो. याचा अर्थ असा की बटूचे पहिले गुरु म्हणजेच त्याचे वडील असतात, त्यामुळे वडिलांपासूनच त्याला पहिली दीक्षा घ्यावी लागते. मंगलाष्टकांमधील आशीर्वादानंतर उपनयन होमाचा विधी केला जातो. यामध्ये बटूला सूर्य आणि पवमान आदी देवांचे आशीर्वाद मिळावेत यासाठी अग्नीमध्ये आहुती दिल्या जातात. मृगाजीन, यज्ञोपवीत म्हणजे जानवे व पलाशदंड देऊन बटूचे मौजीबंधन केले जाते. संकटांचा सामना करण्यासाठी कंबर कसून बटू तत्पर राहावा यासाठीचा उपचार म्हणजेच मौजीबंधन विधी.
त्यानंतर मुलाला आचमन शिकवले जाते. शरीरातील 24 तत्व जागृत करण्यासाठी हे आचमन असते. पहिल्यांदा मुलाला लंगोट दिलं जातं, नंतर वस्त्र नेसवली जातात आणि नंतर त्याला जानवं दिलं जातं. जानवं हे सुताचं घातलं जातं, कारण सोन्या चांदीची जानवे पूर्वीही आणि आत्ताही परवडण्यासारखी नव्हती आणि नाहीत, त्यामुळे सुताचं जानवं घालण्याची पद्धत आहे. जानवं हे आपल्या धर्माचे प्रतीक आहे आणि म्हणूनच ते घातले जाते. मुंज नावाच्या गवताची दोरी वळून ती कमरेभोवती मेखलेप्रमाणे धारण करतात आणि त्यामुळे या संस्काराला मुंज असे देखील नाव देण्यात आलेले आहे. धर्माचे प्रतीक असणाऱ्या जानव्याची लांबी ही 96 अंगुलं अशी सांगितली आहे. म्हणजेच आपली बोटे एका बाजूला एक ठेवत ठेवत त्याची जी बेरीज येते ती 96 येते. या 96 अंकाचं गणित असं आहे की आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये 4 वेद आहेत, 18 पुराणं आहेत, 6 शास्त्र आहेत, 15 तिथी आहेत, 27 नक्षत्र आहेत, 28 योग आहेत. या सगळ्या गोष्टींची बेरीज ही 96 येते. म्हणून या जानव्याची लांबी 96 अंगुलं एवढी असावी असे शास्त्र सांगते. जानव्याला 3 पदर असतात. या तीनही पदरांवरती 3 वेदांची स्थापना होत असते आणि जानव्याला जी गाठ मारली जाते त्या गाठेवरती अथर्ववेदाची स्थापना केलेली असते.
स्मार्त कर्मा अधिकार सिद्ध्यर्थम यज्ञोपवीत धारण अधिकारार्थम श्री सवितृ सूर्यनारायण प्रीत्यर्थम कौशिक गोत्र भ्यो ब्राह्मणेभ्यः यथाशक्ती यज्ञोपवीत दानानि करिष्ये.
जानव्याच्या प्रत्येक पदरामध्ये 3 तंतू असतात. असे हे जानवे नवतंतूंचे बनलेले असते आणि त्या प्रत्येक तंतूवरती देवतेची स्थापना असते. पहिला तंतू ओम, दुसरा अग्नी, तिसरा नाग, चौथा चंद्र, पाचवा हा पित्रांचा तंतू, सहावा ब्रह्मदेवाचा, सातवा वायूचा, आठवा सूर्याचा आणि नववा तंतू असतो तो विश्वातील सर्व देवतांचा. आणि म्हणून हे जानवं 9 तंतूंनी बनलेले असते.
या सगळ्याचे प्रतीक म्हणून हे जानवं मुलाच्या गळ्यात घालतात आणि ते इथून पुढे बटूला आयुष्यभर आपल्या गळ्यामध्ये धारण करायचे असते. बटूला सूर्यनारायणाला नमस्कार करण्यासाठी सांगतात. सूर्यासारखे तेज, मेधा, प्रज्ञा प्राप्त होऊ देत अशी प्रार्थना केली जाते.
परमं पवित्रं प्रजापतये यः सहजम आयुष्यमग्रम प्रतिमुञ्च शुभ्रं यज्ञोपवीतं बलम तेज यज्ञोपवीतं बलमस्तु तेजः. ओम भूर्भुवः स्वः यज्ञोपवीतमसि यज्ञस्य त्वा यज्ञोपवीतेन.
आणि त्याचप्रमाणे हा बटू अग्निनारायणाला देखील नमस्कार करतो आणि तो स्वतःच अग्निकार्य पहिल्यांदा सुरू करतो. मुंज नावाच्या गवताची दोरी वळून ती कमरेभोवती मेखलेप्रमाणे बांधल्यानंतर बटूला हातात पलाशदंड म्हणजेच पळसाच्या झाडाचा दंड बटूकडे सोपविला जातो. याचा उपयोग फक्त आत्मरक्षणासाठी नाही तर आत्मशासनासाठी सुद्धा होतो. धर्माचे रक्षण करण्यासाठी हातात पळसाचा दंड दिल्यानंतर बटूला उपनयन संस्काराचा उपदेश दिला जातो. म्हणजे तो आज खऱ्या अर्थाने ब्रह्मचारी झाला. याचे काही नियम देखील बटूला सांगितले जातात. यानंतर सर्वात महत्त्वाचा विधी म्हणजे अनुप्रवचनीय होम आणि गायत्रीचा उपदेश. बुद्धीचा उदय, संवर्धन व जतन व्हावे या उद्देशाने पिता आपल्या पुत्राला गायत्री उपदेश करून आपला वैदिक परंपरेचा वारसा पुढच्या पिढीकडे सोपवतो. गायत्री मंत्र ही ब्राह्मणांची माता आहे.
बटूची बुद्धी वाढावी, मेधा म्हणजेच स्मरणशक्ती वाढावी यासाठी अनुप्रवचनीय होम आणि मेधाजनन करतात. केलेला अभ्यास जास्तीत जास्त लक्षात राहावा हा यामागील उद्देश आहे. आणि या संस्कारातील सगळ्यात शेवटचा विधी म्हणजेच भिक्षावळाचा विधी. बटूने 5 घरी भिक्षा मागून दुपारच्या भोजनाची व्यवस्था करावी अशी पूर्वीची व्यवस्था. भिक्षेमुळे अहंकार कमी होतो व मिळेल त्यात समाधानी राहण्याची शिकवण भिक्षा देते. विद्यार्जनासाठी गुरुगृही निघालेल्या बटूला तहान लाडू, भूक लाडू बांधून देण्याचा उपचार म्हणजेच भिक्षावळ. पण सध्याच्या या सोहळ्यामध्ये बटूला त्याची माता ही 5 वेळेस भिक्षा घालते. पहिल्यांदा या विधीमध्ये बटूचे पाद्यपूजन केले जाते आणि त्यानंतर बटूच्या तोंडून ओम भवती भिक्षां देही या मंत्राचा उच्चार झाल्यानंतर बटूची माता त्याला भिक्षा घालते, असा हा विधी असतो. रक्षिले पाहिजे ओम भवतीच्या पक्षा असे समर्थ रामदास स्वामी म्हणत. समाजालाही दारी आलेल्याला माधुकरी देण्याची सवय लागली पाहिजे. त्यातून आपोआपच विद्यार्थ्यांच्या विद्यार्जनाला हातभार लागतो. तर मंडळी, अशा प्रकारे हिंदू धर्मातील 16 संस्कारांपैकी 10वा संस्कार म्हणजेच उपनयन संस्कार कसा असतो, कशा पद्धतीने केला जातो, यातील सर्व विधींचे अर्थ काय आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतले आहे. तर तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. अशा पद्धतीने हा भारतीय संस्कृतीमधील उपनयन संस्कार पार पाडला जातो. तर आता मी तुमचा निरोप घेते. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.